आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे मुख्य प्रतोद bharatgogawale sir आहेत. सर, काय सांगाल, आज विधानभवनामध्ये एक चर्चा रंगली होती, शिवसेनेचे आमदार आणि मंत्री आपापसात भिडले अशी एक चर्चा रंगली होती. काय नेमकी तुमची यावरती प्रतिक्रिया आहे? कारण विरोधक असं म्हणतात की महाराष्ट्राच्या प्रतिमेला, संस्कृतीला कुठेतरी गालबोट लागलं.
तुमच्याकडे काय <clears throat> photo बिटो आलेत का भिडलेले? भिडलेले म्हणजे कोण कॉलर पकडतो, कोण केस पकडतो, कोण काय हात पकडतो, असा काय फोटो तुमच्याकडे आलाय का कोणाकडं? मग तो जर आला नसला तर ते पहिले पहा की बाबा नक्की भिडले म्हणजे काय. चर्चा शब्द एकमेकाचे होत असतात ना, असं काय नाही ना. आताची बोटं काय सगळी सारखी आहेत का? म्हणजे तसं थोडं वर खाली इकडं तिकडं असतं, पण असं काय झालेलं नाही. शब्दांचा आवाजामध्ये वर चढ वर खाली झालं तर त्याचा एवढा मोठा बाहू झालाय, जसं काय कोण एकमेकाच्या उरावरच बसलंय ते, असं काय नाही झालेलं.
मात्र नंतर आमदार थोरवे जेव्हा माध्यमांना प्रतिक्रिया देत होते तेव्हा शंभूराज देसाई आले, त्यांच्या कानात बोलले की काय बोलू नकोस किंवा काय सांगू नकोस. हा जो आता व्हिडिओ पुन्हा व्हायरल होतोय त्याला नेमकं कसं पाहायचं मग?
ते आता मला नाही माहिती <clears throat> शंभूराजांनी त्याला काय सांगितलं किंवा काय नाही. जे काय वस्तुस्थिती आहे तिथं आम्ही पण समोर तिथं होतो. शब्दिक चर्चा थोडीशी झाली आणि लगेच मी जाऊन ते विषय थांबवला, बाबा काय आहे आतमध्ये झालं, बस संपलं.
बरं, शेवटचा एक महत्वाचा प्रश्न, आता लोकसभा निवडणुका आहेत, महायुती कुठेतरी एका ठिकाणी म्हणतात की समन्वय समिती म्हणतात की महायुती चांगली आहे किंवा चांगलं वातावरण आहे, मात्र लोकसभेच्या निवडणुकांना घेऊन जागा वाटपामध्ये कुठेतरी रस्सीखेच पाहायला मिळते.
ठीक आहे ना, प्रत्येकाला वाटतं ना त्याप्रमाणे थोडीफार रस्सीखेच होईल, पण आता तिघांनाही एकमेकाचे साथ पाहिजे, सहकार्य पाहिजे, त्यामुळे अडचणीची बाब काय होणार नाही. आणि येत्या या चार पाच दिवसामध्ये रस्ता आणि पिक्चर क्लिअर होईल.
खूप खूप धन्यवाद साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. हो, ते आमदार bharatgogawale यांनी सांगितलंय की विधान भवनामध्ये असा कोणताही अशी कोणतीही घटना घडली नाही आणि तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे काही चित्र आहे जागा वाटपासंदर्भातलं ते स्पष्ट होईल. कॅमेरामॅन राकेश मी सूरज मसूरकर, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.